नमस्कार, Two Mom's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे तांदळाची भाकरी. खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे ही. तर इथे आपण 2.5 ग्लास पीठ घेतलेलं आहे तांदळाचं आणि समप्रमाणात आपण पाणीसुद्धा घेणार आहोत. आणि इथे पाण्याला उकळ आल्यानंतर हे पाणी आपण या पिठामध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यानंतर मिक्स करून झाल्यानंतर यावर आपण 5 मिनटं आपण हे झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून ही वाफ व्यवस्थित त्या पिठामध्ये राहील. तर इथे थोडंसं थंड झाल्यावर पीठ थोडंसं पाणी हाताला घेऊन मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून चिरा वगैरे राहिला नाही पाहिजेत पिठाला. त्यामुळे आपल्या भाकरीसुद्धा व्यवस्थित होतात. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आणि इथे थोडासा पिठाचा गोळा घेऊन आपण अशा पद्धतीने भाकरी बनवून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे ही, नक्की ट्राय करून बघा. आणि अशा पद्धतीने साईडला हात आपण भाकरीला लावतो तेव्हा आपल्या साईडला चिरा वगैरे जास्त पडत नाही आणि गोल व्यवस्थित भाकरी येते. आपण इथे दोन्ही पद्धतीने करून बघणार आहोत, लाटूनसुद्धा आणि थापूनसुद्धा. तर अशा पद्धतीने आपण ही भाकरी थापून घेतलेली आहे. दुसरीकडे आपण तवासुद्धा गरम करून घेतलेला आहे.
इथे पाणी लावून घेणार आहोत आपण. जे नवीन आहेत, नवीन नवशिके आहेत त्यांनी रुमाल किंवा एखादा कपडा घेऊन ओला करून तसं पाणी लावलं तरी चालेल, हाताला चटका लागत असेल तर. आणि अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या भाकरीसुद्धा बनवून घेणार आहोत. व्यवस्थित प्रेस करून आपण सर्व बाजूने नीट भाजून घेणार आहोत. आपण बघू शकता की अशी व्यवस्थित फुगलेली आहे आपली भाकरी ही. आणि ज्यांना थापता येत नाही त्यांनी लाटण्याच्या साहाय्याने ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे लाटूनसुद्धा घ्यायचे आहेत. थापताना आपण हे बोटं आणि हे मागचा भाग आहे तो प्रेस करून थापून घ्यायचे आहे व्यवस्थित. एकदा सवय झाली की होतात फटाफट. आपण इथे बघू शकता कडासुद्धा व्यवस्थित आपण थापून घेतलेले आहेत.
अगदी सोपी पद्धत म्हणजे लाटण्याने लाटून घ्यायची, फटाफट होतात. आणि अशा पद्धतीने आपण बाकीच्या भाकरी करून घेणार आहोत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि टू मॉम्स किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.